uttarakhand मधल्या Birding ट्रिपचा आमचा नेक्स्ट स्टॉप होता chopta आणि आमचा मुक्काम होता चोपताजवळच्या पोथी बासा ह्या गावामध्ये. इथल्या लोकल भाषेत पोथी म्हणजे पक्षी, तर बासा म्हणजे वास करण्याची किंवा राहण्याची जागा. पक्षी राहण्याची जागा म्हणजेच पोथी बासा. इथे आम्हाला दिसलेल्या बर्ड स्पीशीज आणि पक्ष्यांची संख्या पाहता ह्या जागेला हे नाव अगदी समर्पक होतं. आम्ही मंडलवरनं चोपतासाठी निघालो आणि तुम्ही जर मंडलचा व्हिडिओ पाहिला असेल तर लक्षात आलंच असेल की आमचे गाईड म्हणजे aviantripsचे दिलीप एका जागेवरनं दुसरीकडे जाताना कधीही Birding हॉल्ट्स न घेता जात नाहीत. मंडलपासून चोपटाच्या 2-3 तासाच्या प्रवासात सुद्धा आम्ही भरपूर Birding स्पॉट्स घेतले. आजचं मुख्य टार्गेट होतं कोकलास फिजंट. ह्याच्या आवाजामुळे ह्याला कोकलास फिजंट हे नाव मिळालं. ह्याने आम्हाला आजची सकाळ खूप फिरवलं. शेवटी एका सुकलेल्या झाडावर बसून कॉल देताना हा दिसला. आमच्या मागून त्याची फिमेलसुद्धा उडत गेली. कोकलासचा चांगला फोटो मिळाल्यावरती मग आम्ही दुसऱ्या पक्ष्यांकडे थोडं लक्ष द्यायला सुरुवात केली. एका झुडपामध्ये थोडी मुवमेंट दिसली. दिलीपने तो बुलफिंच म्हणून लांबूनच आयडी केला. मग आम्ही त्या टेकडीवर चढून झुडपाजवळ गेलो. बुलफिंच काही केल्या ओपन पर्चवर येऊन बसत नव्हता. बराच वेळ प्रयत्न करूनही फायनली अशा काही फोटोजवरती समाधान मानून आम्ही परत निघालो. ह्या स्पॉटवर आम्हाला आमचा पहिला हिमालयन ग्रिफन बघायला मिळाला. तसा तो थोडा उंचीवर होता, पण वल्चर्सची साईजच इतकी मोठी असते की त्यांचे दुरूनसुद्धा नीट फोटो येतात. इथे आम्हाला हिमालयन मुनालचं ओझरतं दर्शनसुद्धा झालं. इथून पुढचा स्टॉप होता ब्रेकफास्ट पॉईंट, जो डोंगराच्या ऑलमोस्ट माथ्यावर होता. इथे प्रचंड थंडी होती.
इथे आमच्या ड्रायव्हर नितीनला एक वल्चर कारकास खाताना दिसला. दिलीपने तो वल्चर लॅमरगियर असल्याचं सांगितलं आणि आम्ही सगळे ऑलमोस्ट पळत डोंगराखाली जायला सुरुवात केली. उतारावरून कॅमेरा, ट्रायपॉड घेऊन जाणं हे जिकरीचं काम. आणि आपण एवढी मेहनत घेऊन जातोय, पण पक्षी आपण पोहोचेपर्यंत उडाला तर आपली सगळी मेहनत व्यर्थ. म्हणून आम्ही काही पावलं उतरायचो, थोडं थांबून त्याचे फोटो काढायचो, मग हळूहळू पुढे जायचो. आता आम्ही पुरेशा अंतरावर आलो होतो. इथेच थांबून त्याचे फोटोज आणि व्हिडिओज काढले. हा पक्षी इतका अजस्त्र असतो की कावळा पण त्याच्यासमोर चिमणी एवढा वाटत होता. कावळे त्याला त्रास देऊन कारकासपासून दूर नेण्याचा प्रयत्न करत होते, पण तो काही बदत नव्हता. नंतर कळलं की हा जुवेनाईल आहे. ॲडल्ट ह्यापेक्षा अजून थोडा मोठा आणि ऑलमोस्ट पूर्ण पांढऱ्या रंगाचा असतो. लॅमरगियरला बियर्डेड वल्चरसुद्धा म्हणतात. त्याच्या चोचीच्या बाजूला असलेल्या एक्स्ट्रा केसांमुळे त्याला हे नाव पडलं असावं. तर लॅमरगियर हे नाव जर्मन भाषेतल्या लॅम्ब वल्चर या शब्दातनं आलं आहे. मेंढ्यांना अटॅक करण्यावरून ह्याला हे नाव आलं असावं. ह्या वल्चरची स्पेशालिटी म्हणजे ह्याच्या पोटाचा pH हा 1 असतो. तो इतका ॲसिडिक असतो की त्याच्या पोटात हाडं आरामात डिझॉल्व्ह होतात. मी आधी ऐकलेलं की तो फक्त हाडं खातो, पण इथे आम्हाला तो वरचं मांससुद्धा खाताना दिसला. जितक्या उंचावर आपण जातो तितकं हवेतलं ऑक्सिजन कमी होत जातं. नॉर्मल चालायला पण त्रास होत असताना टेकडी चढणं तर आणखीनच कठीण होत जातं. आणि वल्चरचे फोटो काढून परत येताना हे मला पुरतं जाणवलं. इथे थंडीसुद्धा खूप होती, तोंडातून वाफा निघण्या इतकी थंडी. पण त्या थंडीमुळे इथला पराठा खायला खूप मज्जा येत होती. इथली माकडं ही टेक्निकली आपल्याकडच्या माकडांसारखी रिसस मकॅकच, पण थंडीमुळे त्यांच्या अंगावर फार छान फर आलं होतं, त्यामुळे ही थोडी जास्त गुटगुटीत दिसत होती. फायनली आम्ही पोथीबासा इथल्या snowview hotel जवळ पोहोचलो. समोरच्या झाडावर मरून ओरिओरची फिमेल दिसली आणि इथल्या Birding चा छान श्रीगणेशा झाला. स्नोव्ह्यू हॉटेलच्या बाल्कनीतून अप्रतिम व्ह्यू दिसतो. हा त्यांच्या रूमचा व्हिडिओ.
मंडल दरीत असल्यामुळे कम्पॅरेटिव्हली तिकडे कमी थंडी होती, पण chopta हे डोंगरावरचं गाव, त्यामुळे दिवसभर अराउंड 7 ते 10 डिग्री तर रात्री जवळपास 4-5 डिग्रीमध्ये तापमान जायचं. आम्ही हॉटेलमध्ये सेटल होईपर्यंत जेवणाची वेळ झाली. इथल्या जेवणात सुद्धा मंडलसारखंच कुळिथाची डाळ होती. जेवणानंतरच्या ट्रेलमध्ये आम्ही ह्या रॅप्टर पॉईंटवर पोचलो. आज इथे जास्त ॲक्टिव्हिटी नव्हती. या ट्रेलमध्ये आम्ही आमचा पहिला हिमालयन थार बघितला. उंच व्हर्टिकल टेकड्यांवरनं ह्यांना चढताना बघणं हा एक वेगळाच अनुभव होता. आम्ही एका साईडला उभे राहून ह्याचे वेगवेगळ्या अँगलने फोटो काढत होतो. जी छोटी शिंगं दिसत आहेत ती मादी आणि लांब शिंगांचा आणि डार्क फर असलेला हा नर. दिलीप आमच्या थोडा मागे उभा होता आणि त्याने आम्हाला सगळ्यांना त्याच्या अँगलने फोटो काढायला सांगितलं. तो खरोखरच एक छान अँगल होता, कारण की त्या क्लिफवर ना पूर्ण ॲनिमल नीट दिसत होता आणि त्याचा बॅकग्राऊंड, ही जी दुसरी टेकडी आहे ती त्याच्यापासून थोड्या अंतरावरती होती, त्यामुळे ह्याचे चांगले फोटो आम्हाला ह्या अँगलने काढता आले. या ट्रेलमध्ये आम्हाला इथे दिसलेले पक्षी yellow billed blue magpie, plain mountain finch, Eurasian jay, slaty headed parakeet, Himalayan woodpecker आणि ग्रेट बार्बेट. इथे सुद्धा मंडलप्रमाणेच लवकर अंधार झाला, त्यामुळे आम्ही हॉटेलवर परतलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही मक्कू फार्मजवळ गेलो. आधी इथे मेंढ्यांचे फार्म होते. त्यांच्या विष्ठेवर येणारे कीटक खाण्यासाठी इथे भरपूर पक्षी यायचे. आता इथे फार्म नाही आहेत, पण अजून इथे छान Birding होतं. या इथल्या एकाच झाडावर आम्हाला 11 ग्रेट बार्बेट बघायला मिळाले. ग्रेट बार्बेट हा आपल्याकडे दिसणाऱ्या तांबट पक्षाच्या कुळातील एक पक्षी. त्या कुळामधला सगळ्यात मोठा पक्षी म्हणून याचं नाव ग्रेट बार्बेट. इथे आम्हाला हा रस्टी चीक्ड शिमेटर बॅबलर जमीन खणून किडे खाताना दिसला. आजचा इथला शोस्टॉपर होता हा मरून ओरिओल. नॉर्मली लपून राहणारा पक्षी काही सेकंदाकरता ह्या सुकलेल्या झाडाच्या टोकाला बसला होता. बाजूच्याच झाडावर हा हिमालयन वुडपेकर अक्रोड तोडून खाताना दिसला.
एका दूरवरच्या झाडावर एक ट्री क्रीपर दिसला. पंख असून सुद्धा झाडावर पायाच्या आधारे चढण्याच्या याच्या सवयीमुळे याला हे नाव मिळालं. मग आम्ही ब्रेकफास्टला परत हॉटेलवर आलो. स्नोव्ह्यू हॉटेलची खासियत म्हणजे ही बाल्कनी. खूप थंडी असेल तर आत बसावं लागायचं, नाहीतर बाहेर ह्या व्ह्यूसोबत चहा प्यायला खूप मज्जा यायची. ब्रेकफास्ट नंतरची ट्रेल ही एका जवळच्या स्पॉटवर होती. वाटेतच आमच्या गाईड पुष्करने हा मिनला स्पॉट केला. चालत्या गाडीतून गर्द झाडीतला हा छोटासा पक्षी स्पॉट करणं म्हणजे एक अमेझिंग स्किल आहे. हा चेस्टनट टेल्ड मिनला बराच वेळ डेन्स झाडीमध्ये अगेन्स्ट लाईट उडत होता, त्यामुळे ह्याचे ठीकठाक फोटो काढता आले. पण या मिनलाचे फोटो काढता काढता ग्रीन टेल सनबर्डची फिमेल एकदम जवळ येऊन छान फोटो देऊन गेली. पुढे ह्याच ट्रेलमध्ये ग्रीन टेल सनबर्डचा मेलसुद्धा बघायला मिळाला. हा आत्तापर्यंत मी पाहिलेल्या सगळ्यात सुंदर सनबर्ड्सपैकी एक होता. पक्ष्यांमध्ये ब्लू रंग सहसा दिसत नाही, त्यामुळे एखादा ब्लू पक्षी दिसला की मला खूप आनंद होतो. तसाच हा हिमालयन ब्लू टेल इथे बघायला मिळाला. इथे एका कुंपणा पलीकडे खूप छोटे छोटे पक्षी दिसत होते. त्यांना माणसांची कदाचित सवय असावी, कारण की ते आमच्या अगदी जवळ येऊन सुद्धा थांबले होते. ते होते ब्लॅक फेस्ड वॉबलर्स. इथे आम्हाला दिसलेला आणखीन एक सुंदर पक्षी म्हणजे हा ब्लॅक हेडेड जे. या ट्रेलनंतर आम्ही जेवणासाठी हॉटेलमध्ये परतलो. जेवायला बसणार इतक्यातच आमच्या गाईडने सांगितलं, हॉटेलच्या बाजूच्या झाडावरती कॉलर्ड आवलेट येऊन बसलाय. आम्ही प्लेट ठेवून कॉलर्ड आवलेटचे फोटो काढायला गेलो. ह्याचं नाव कॉलर्ड आवलेट कारण ह्याच्या मानेच्या मागच्या बाजूस डोळ्यांसारखी चिन्ह असतात. जेवणानंतर आम्ही ज्या ट्रेलला गेलो तिथे हा हिमालयन ग्रिफन झाडाच्या टोकावर बसलेला दिसला. त्याच्या थोडंच पुढे हा रुफस बेलेड वुडपेकर पण बसलेला दिसला. दूर एका झाडावरती 14 येलो ब्रेस्टेड ग्रीनफिंच बसलेले दिसले. ह्या ट्रेलमध्ये आम्हाला दिसलेले इतर पक्षी chestnut bellied rock thrush, white throated laughing thrush, striated laughing thrush, streaked laughing thrush, Khalij pheasant, आणि स्कारलेट फिंचची फिमेल. हॉटेलमध्ये ओला कचरा जिथे टाकतात तिथे सकाळी खूप पक्षी आलेले आम्ही पाहिलं होतं, पण तिथे रात्री थोडी प्राण्यांची हालचाल झालेली दिसली. गाडीने त्या ठिकाणावर लाईट मारल्यावर हे हिमालयन सिवेट असल्याचं कळलं. आपल्याकडे दिसणाऱ्या कांदेचोर किंवा उदमांजर कुळातील हा एक प्राणी. हा नॉर्मली दिसणं हे खूप रेअर गोष्ट आहे. आणि काही वेळाने आला पॉर्क्युपाईन म्हणजे साळिंदर. लहानपणापासूनच या प्राण्याबद्दल खूप ऐकलं होतं, पण आज पहिल्यांदा ह्याला पाहायला मिळालं. हॉटेल मालकाच्या सांगण्यानुसार हे दोन्ही प्राणी इथे हमखास दिसतात. उद्या आम्ही तुंगनाथला जाणार म्हणून आजचा दिवस लवकर संपवला. तुंगनाथ नंतर सुद्धा 1.5 दिवस आम्ही चोपटामध्येच होतो. uttarakhand Birding सिरीजमधले तुंगनाथ आणि chopta एपिसोड 2 हे दोन व्हिडिओ लवकरच पोस्ट करेन. अल्पाईन हॉटेलप्रमाणेच snowview hotel मध्ये सुद्धा आमचा पाहुणचार अगदी उत्तम झाला. इथे वेळच्या वेळेस जेवण आणि गरम पाणी उपलब्ध असायचं, त्यामुळे थंडीच्या वातावरणात सुद्धा जास्त त्रास नाही झाला. तसंच एव्हियन ट्रिपच्या दिलीप यांनी ट्रिपचा हा पार्टसुद्धा अगदी उत्तमपणे हाताळला होता. त्यांची पक्ष्यांची समज आणि Photography तील जाण ह्याच्यामुळे आम्हा पार्टिसिपंट्सला नक्कीच खूप फायदा झाला. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.